हॅलो, नमस्कार, मी कल्याणी. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आजच्या याच्यात मी जे सांगत आहे याच्यात कटिंग नाही, पण मी जो बनवलेला चार्ट आहे त्याची पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देते आहे. त्याच्यानंतर बऱ्याचशा रिक्वेस्ट येत आहेत की त्यांची मापं जे साईज आहे ते पाठवत आहेत. तर मी तुम्हाला इथे एक रिक्वेस्ट करेल की तुम्ही कमेंट्समध्ये टाकतात त्यावेळेस तुम्ही तुमची जी कटिंग बघायची आहे तुम्हाला, त्याबद्दल तुम्हाला तुमची उंची, कमर उंची, छातीचे माप, त्याच्यानंतर शोल्डर टाकायचा आहे, पुढचा गळा टाकायचा आहे आणि बाहीचा दंडघेर पण टाका आणि बाहीची उंची पण टाका. बाकी तर मुंडा वगैरे तर आपण घडीमधनंच काढून घेणार आहोत. तर तसं तुम्ही मुंडाही टाकला, शोल्डरही टाकला तरी चालेल. तर मैत्रिणींनो, एवढे माप तुम्ही क्लिअर करा आणि आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि काही जणांना अजून त्यांची साईज काढता येत नाही आहे. आता जशी एक कमेंट्स आली की त्यांनी 39 छातीचे माप सांगितले, तर आता याच्यावर पण मी सविस्तर व्हिडिओ मध्ये सांगितले. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. तर मैत्रिणींनो, चार्ट जाणून घेण्यापूर्वी आपण साईज जाणून घेऊया, कारण मला एक कमेंट्स आली तर त्यांनी सांगितले त्यांच्या छातीचे माप आले 39. तर ताई, तुमचं छातीचे माप जर 39 आले तर तुम्ही घडी कसं काय काढणार, नाही का? तर तुम्हाला तुम्ही ऐकलं आहे की घडी कशी काढायची, 7.5, 7ची घडी, 7.5ची घडी असं म्हटलं जातं. तर ते कसं म्हटलं जातं, तर हे साईज असते ना, याच्यावर म्हटलं जातं. म्हणजे बघा, तुम्ही जर 27 असेल तुमचं छातीचे माप आलं असेल, 27.5 आलं असेल, तर त्याच्यासाठी तुम्हाला 28 साईज घ्यायची आहे. 29 आलं तर 29.5 आलं तर त्याला तुम्ही 30 साईज घ्यायची आहे. 30 पण आलं तर तुम्हाला त्याला 30च घ्यायचं आहे. 31 आलं त्याला, 31.5 आलं त्याला पण 32 घ्यायचं आहे. 33 आलं, 33.5 आलं त्याला पण 34च साईज घ्यायची. 34ला पण 34च साईज घ्यायची. 35 आलं, 35.5 आलं, 36 आलं त्याला पण 36च साईज घ्यायची. 37 आलं, 37.5 आलं, 38 आलं त्याला पण 38च साईज घ्यायची. 39 आलं, 39.5 आलं, 40 आलं तर त्याला पण 40ची साईज घ्यायची. 41 आलं, 41.5 आलं त्याला पण 42ची साईज घ्यायची. 43 आलं त्याला, 43.5 आलं त्याला पण 44ची साईज घ्यायची. आणि 45 आलं, 45.5 आलं त्याला आणि 46 आलं त्याला पण 46च साईज घ्यायची. 47 आलं, 47.5 आलं त्याला पण 48च साईज घ्यायची. मी आता हा चार्ट दाखवत आहे, जो कटोरी ब्लाऊजचा चार्ट आहे तो पूर्ण साईजवर आहे. बघा, इथं साईज आहे 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44 आणि 48 या आहेत साईज. आता साईजप्रमाणे मी शोल्डर, गळा रुंदी, मुंडा आणि कटोरीचे माप सांगितलेलं आहे. तर बघा, तुम्ही जर ह्या चार्टप्रमाणे ब्लाऊज कटिंग केली तर तुमचं ब्लाऊज परफेक्टली कटोरी ब्लाऊज येणार आहे. तुम्हाला रेडीमेड पॅटर्नची गरज पडणार नाही. तुम्ही तर वाटलं स्क्रीनशॉट काढू शकता. मी पुढच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण चार्ट सांगितलेला आहे. तर तिथं काढला नसेल हा व्हिडिओ, आत्ता तुमच्यापर्यंत आला असेल तर चार्टची नक्कीच इथे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. बघा 28 आहे, त्याच्यासाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचे 5चा, गळा रुंदी घ्यायची 2.25ची, मुंडा घ्यायचा आहे 5चा आणि कटोरी माप घ्यायचं आहे 4चं. 30 साईज आली तर त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचा आहे 5चा, गळा रुंदी घ्यायची 2.25ची, मुंडा घ्यायचा आहे 5.5चा आणि कटोरी माप टाकायचं आहे 4.5वर. 32 आलं तर 32 साईजसाठी तुमची 32 साईज असेल त्याच्यासाठी तुम्हाला शोल्डर घ्यायचे 5.25चं, गळा रुंदी 2.25ची, मुंडा 5.75चा आणि कटोरी माप 5चं घ्यायचे. 34 साईज आलं त्याला शोल्डर घ्यायचे 5.5चं, गळा रुंदी घ्यायची 2.5ची, मुंडा घ्यायची 6चा, कटोरी माप घ्यायचे 5.5चं म्हणजे 5.5चं. 36 साईज असेल शोल्डर घ्यायचं आहे 5.5, गळा रुंदी घ्यायची 2.5 म्हणजे सॉरी 2.5 इंच, 2.5, मुंडा घ्यायचा आहे 6चा, कटोरी माप घ्यायचं आहे 5.5वर म्हणजे 5.5वर. 38 साईज आली त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचं आहे तुम्हाला 5.5वर, गळा रुंदी घ्यायची 2.5वर, मुंडा घ्यायचा आहे 6.5वर म्हणजे 6.5चा मुंडा इथं घ्यायचा आहे, कटोरी माप घ्यायचं आहे ते 6वर. आता 40 इंचची तुमची साईज असेल जर तर त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचा आहे 5.5चं म्हणजे 5.5चं, गळा रुंदी घ्यायची तुम्हाला 2.5ची, 2.5चे, मुंडा घ्यायचा आहे 6.5चा आणि कटोरी माप घ्यायचे 6.5चं. आता 42 साईज आलं, 5.5 ही आपली शोल्डर आहे, गळा रुंदी घ्यायची 2.5वर, 2.5 इंचवर आणि मुंडा घ्यायचा आहे 6.5वर आणि कटोरी माप घ्यायचं आहे 6.5वर. आता 44 साईजसाठी शोल्डर घ्यायचा आहे 5.5, गळा रुंदी घ्यायची आहे 2.5, मुंडा घ्यायचा आहे 6 6.75चा म्हणजे 6.75 म्हणजे 6.75चं तुम्हाला इथं मुंडा घ्यायचा आहे, कटोरी माप घ्यायचं आहे 6.75वरच. आणि 48 साईज असेल त्याच्यासाठी शोल्डर घ्यायचं आहे 6चं, गळा रुंदी घ्यायची 2.5चीच 2.5ची आणि मुंडा घ्यायचा आहे 7चा आणि कटोरी माप घ्यायचं आहे 7चा. तर मैत्रिणींनो, ह्याप्रमाणे मी चार्ट केलेला हा माझा अनुभवाचा चार्ट आहे आणि याच्यावर माझं कुठल्याही प्रकारचं ब्लाऊज उतरत नाही किंवा शोल्डर पण उतरत नाही किंवा गळ्या मुंड्यामध्ये पण परफेक्ट बसतं. आता माझं तुम्ही अंगावरचं माप पाहिलं असेल त्याच्यात माझ्या मुंड्यामध्ये तुम्हाला गुड्या दिसल्या असतील तर त्या ब्लाऊज माझं सैल असतं, मला काखेमध्ये ब्लाऊज असतं, मुंड्यामध्ये खूप ब्लाऊज सैल लागतं, माझी बाही पण सैल असते, त्यामुळे माझं आणि काखेमध्ये म्हणजे आपलं छातीमध्ये पण माझं जे फिटिंग असतं ब्लाऊज खूप लूज ठेवते मी, त्याच्यामुळे ते माझ्या ब्लाऊजमध्ये तुम्हाला चुन्या दिसतात. तर ही कमेंट्स मला लाईव्हमध्ये झाली होती, त्याच्यामुळे मी आज परत तुम्हाला परफेक्टली सांगून देते. किरण तुम्ही म्हणणार की एवढं त्यांचं ब्लाऊज चुन्या दिसत आहेत, तर ते ब्लाऊज लूज असल्यामुळे असतात ते. तर मैत्रिणींनो, तर छातीचे माप घेताना तुम्हाला पूर्ण पाठीमागून आणि पुढून असं पूर्ण जे तुमचं माप येतं त्याला छातीचं माप घ्यायचं आहे. तर ते तुमचं असं ह्या पॉईंटपासून, टच पॉईंटपासून तुम्हाला पूर्ण ते गोल इथं माप घ्यायचं असतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी दिलेली माहिती कशी वाटली ती मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता पुढची जी रिक्वेस्ट आलेल्या आहेत त्या रिक्वेस्टच्या मी कटिंग चॅनलवर दाखवणार आहे. व्हिडिओ थोडा कमी जास्त झाला, मागे पुढे झाला तर पण माझे व्हिडिओ आहेत ते माहितीपूर्वक आहेत. इतर तुमच्या मैत्रिणींबरोबर पण दाखवा आणि म्हणजे मैत्रिणींबरोबर पण शेअर करा, म्हणजे त्यांनाही अजून चांगलं नॉलेज शिवणकामातून भेटणार आहे. आता तुम्हाला पॉईंट पडला असेल इथं की हे अडीच अडीच इंचच का घेतले, तर हे अडीच इंचच गळा रुंदी घ्यायची, कारण जे बॅक साईडचे गळे असतात ते मोठे असतात, आता 9च्या पुढचेच असतात, त्याच्यामुळे मी हे इथे अडीचचेच गळा रुंदी घेतलेली आहे आणि शोल्डर पण त्यानुसारच घेतले, म्हणजे तुमचं शोल्डर पडणार नाही, गळा उतरणार नाही किंवा मागून जे ब्लाऊज पुढे सरकते सरकणार नाही, त्याच्यासाठी हे या त्या पद्धतीने मी इथे गळा रुंदी शोल्डरमध्ये तुम्हाला डायरेक्ट चेंजेस करून हा चार्ट तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर मैत्रिणींनो, चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.